उंब्रज पोलीस स्टेशनचे सपोनी रवींद्र भोरे आणि टीमची दमदार कामगिरी. गहाळ झालेले 4,76,000 रुपये किमतीचे 25 मोबाईल शोधून नागरिकांना केले परत. कराड तालुक्यातल्या उंब्रज पोलीस स्टेशनचे कारभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे आणि टीमनं नागरिकांचे गहाळ झालेले जवळपास 4,76,000 रुपये किमतीचे 25 मोबाईल शोधून नागरिकांना परत केले आहेत. त्यामुळं सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे यांच्या या कामगिरीचं कौतुक परिसरातून होत आहे. उंब्रज पोलीस स्टेशन हद्दीतून मोबाईल गहाळ होण्याच्या तक्रारी वाढत होत्या. त्या पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडुकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल ठाकूर यांनी याची गांभीर्याने दखल घेत सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे यांना या प्रकरणी गांभीर्यानं लक्ष घालून नागरिकांचे जास्तीत जास्त गहाळ झालेल्या मोबाईलचा शोध घ्यायच्या सूचना दिल्या होत्या. त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे यांनी गुन्हे प्रकटीकरण अंमलदार यांना योग्य ते मार्गदर्शन केलं. त्याप्रमाणे पोलीस कॉन्स्टेबल मयूर थोरात आणि इतर पोलीस अंमलदार यांनी सायबर पोलीस ठाण्याच्या माध्यमातून आणि CEIR पोर्टलवरून तांत्रिक माहिती घेत गहाळ झालेल्या मोबाईलचा शोध घेऊन सातारा, कोल्हापूर, सोलापूर, सांगली, पुणे, रायगड जिल्ह्यातून एकूण 25 मोबाईलचा शोध घेतला आणि गहाळ झालेले मोबाईल नागरिकांना परत केले. त्यामुळे उंब्रज परिसरातून सपोनी रवींद्र भोरे आणि टीमच्या कामगिरीचं कौतुक होतंय. यापुढे देखील मोबाईल शोध मोहिमेमध्ये अशाच प्रकारचं सातत्य राहील असं रवींद्र भोरे यांनी सांगितलं. Artha Rajya News Marathi साठी कराड उंब्रज प्रतिनिधी रघुनाथ थोरात.